दुर्घटनेप्रकरणी आता CBI चौकशी होणार आहे. दिल्ली उच्च न्यायालयानं तसे आदेश दिलेत. अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांचाही यामध्ये सहभाग असू शकतो, त्यामुळे प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेता न्यायालयानं हा निर्णय दिलाय. दिल्लीच्या जुन्या राजेंद्र नगर भागातील कोचिंग सेंटरमध्ये झालेल्या दुर्घटनेची आता CBI चौकशी होणार आहे. या प्रकरणात अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांचाही सहभाग असू शकतो आणि प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन हा निर्णय घेण्यात आल्याचं न्यायालयानं सांगितलंय. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, दिल्ली उच्च न्यायालयानं आता या सगळ्या प्रकरणी CBI चौकशीचे आदेश दिलेत, काय नेमकं म्हटलंय न्यायालयानं?
बिलकुल, न्यायालयानं एक मोठं पाऊल उचललेलं आहे, कारण ही सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. हा मुद्दा केवळ दिल्ली पोलिसांपुरता मर्यादित ठेवलेला नाहीये किंवा तिथल्या अधिकाऱ्यांपुरता किंवा प्रशासनापुरता मर्यादित ठेवलेला नाहीये, तर मोठ्या स्तरावर अशा दुर्घटना पुन्हा घडू नये यासाठी काय खबरदारी घ्यावी आणि तपासामध्ये कोण दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याच्या दृष्टीनं हे संपूर्ण प्रकरण CBI कडे सोपवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर दोन महत्वाचे ऑर्डर दिलेले आहेत. तिथलं जे अनधिकृत जेवढं काही बांधकाम आहे ते ताबडतोब पाडण्याचे आदेश आता दिल्ली हायकोर्टाने दिलेले आहेत आणि तिथं ड्रेनेज सिस्टीम सुद्धा सुरळीत करावी की जेणेकरून पाणी जर साचलं तर ते पाणी विल्हेवाट व्यवस्थित लागावी याच्या संदर्भामध्ये सुद्धा आदेश देण्यात आलेले आहेत. आणि तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे की या संपूर्ण प्रकरणामध्ये जे जे काही अधिकारी गुंतलेले आहेत किंवा ज्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे त्यांच्यावर लगाम लागावा यासाठी ही चौकशी CBI कडे सोपवण्यात आलेली आहे. त्यामुळे मोठं पाऊल उचललेलं आहे आणि CBI च्या या संपूर्ण चौकशीवर नियंत्रण ठेवणार आहे ते म्हणजे की CVC म्हणजे की व्हिजिलन्स कमिशन, केंद्रीय दक्षता आयोग यांच्या निगराणीखाली हे संपूर्ण चौकशी होणार आहे. म्हणजे की दिल्ली हायकोर्टाने किती मोठा हा निर्णय घेतलेला आहे हे आपण याच्यावरून समजू शकतो. गांभीर्य जे आहे ते कोर्टाने घेतलेलं दाखवलेलं आहे. आता यापुढे पाहावं लागेल की जे कोणी भ्रष्टाचारी अधिकारी असतील, ज्यांच्या कोणाची चूक असेल त्यांच्यावर कारवाई योग्य पद्धतीने होते का आणि त्यांच्यावर खटला चालतोय का.
नक्कीच, धन्यवाद रामराजे आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. दिल्ली कोचिंग दुर्घटनेप्रकरणी आता CBI चौकशी होणार आहे. दिल्ली उच्च न्यायालयानं तसे आदेश दिलेले आहेत.